नमस्कार, मी डॉक्टर प्रतिभा जाधव, SYBA Iks निवडक गोष्टींच्या गुहेत या प्रथम सत्राला अभ्यासायला असण्यासाठी जे पुस्तक आहे त्या पुस्तकातील 8.2 ऐकावे तरी कुणाचे ही गोष्ट आज आपण बघणार आहोत. एका गावात एक परीट होता. त्याचं नाव गंगाराम. त्याला एक मुलगा होता, त्याचं नाव महादेव. हे बापलेक दोघं मिळून काम करत. ओझी वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळलं. गाढवावर ओझी लादून ते कधी नदीवर तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या गावी जात. एकदा काय झालं, बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला. ओझं वाहून आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतलं. जाताना काही ओझं नव्हतं. त्या दोघांबरोबर गाढव रिकामच चाललं होतं. त्यांना पाहून एकजण म्हणाला, काय गंगाराम, असे चालत काय निघालात? कोणीतरी बसा की त्या गाढवावर. त्या माणसाचं म्हणणं गंगारामला पटलं. तो आपल्या मुलाला म्हणाला, महादू, तू बैस गाढवावर. महादू म्हणाला, मी चालेन, तुम्ही बसा. यावर गंगाराम म्हटला, अरे तू लहान आहेस, तू बैस, मी चालेन, वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन, तू चल. वडिलांचं ऐकून महादेव गाढवावर बसला. गंगाराम मागून चालत राहिला. वाटेत एकजण महादेवला म्हणाला, काय रे पोरा, तुला काही अक्कल आहे की नाही? आपल्या बापाला चालायला लावून तू आपला खुशाल बसला आहेस गाढवावर. त्या माणसाचे बोल महादेवच्या मनाला लागले. गाढवावरून खाली उतरत तो वडिलांना म्हणाला, बाबा, तो माणूस बोलला तेच बरोबर आहे, तुम्ही बसा, मी चालतो. मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला. महादेव पायी निघाला. एवढ्यात आणखी कोणीतरी ओळखीचं भेटलं. ते हसून बोललं, काय गंगाराम, अरे बाप आहेस की कोण? मुलाला पायी चालवतोस आणि स्वतः खुशाल गाढवावर बसून आरामात निघाला. अरे मुलाबद्दल काही माया? हे ऐकून गंगाराम चांगलाच खजील झाला. मग करावं तरी काय असा त्याला प्रश्न पडला. एकदम त्याच्या मनात आलं, आपण दोघेही बसलो तर? तो म्हणाला, महादू असं कर, तूही बैस माझ्या मागे. आपण दोघेही बसलो म्हणजे मग आपल्याला कोणी बोलणार नाही, कोणी नाव ठेवणार नाही. बैस बैस. मग दोघंही बसले गाढवावर. त्यांना वाटलं आता आपल्याला कोणी बोलणार नाही. एवढ्यात त्यांना काही लोक समोरून येताना दिसले. त्यातील एक जण म्हणाला, अरे गंगाराम, काय रे हे? भीत भीत गंगारामनं विचारलं, काय झालं, चुकलं का काही आमचं? लोक हसले. त्यातील एक जण म्हणाला, अरे तुम्ही माणसं आहात की गाढवं? असं काय केलं आम्ही? अरे गंगाराम, एवढ्याशा लहान गाढवावर कुणीतरी एकाने बसायचं का दोघांनी? तुम्हाला काही दयामाया आहे की नाही? हे ऐकून दोघेही खाली उतरले. ऐकावं तरी कुणाचं हेच त्यांना कळेनासं झालं. मग महादेव वडिलांना म्हणाला, आपणच ह्या गाढवाला पाठीवर घेऊन जाऊया. कपाळाला हात लावत गंगाराम म्हणाला, महादेवा, तरी लोक म्हणतील, अरे तुम्ही माणसं आहात की गाढव?